प्रकाशराव देशमुख भोसीकर, आपले प्रदेशचे मी वडार महाराष्ट्राच्या संघटनेचे उपाध्यक्ष आमचे मित्र दिलीप सोनवणे, जिल्ह्याचे ओबीसी जिल्हा अध्यक्ष भाजपाचे माझे तरुण सहकारी गणपत मिठ्ठेवाड, किशनरावजी रायफलवाड, शंकर चिंचोळकर, संभाजी देवकर, आमचे सहकारी गणेश कापसे, मार्केट कमिटीचे जगदीश पाटील, विठ्ठलराव धोंडगे, मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी, माझ्या आजी, तरुण सहकारी आणि मित्रांनो, बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की जय. बजरंग जय बजरंग, भारत माता की, भारत माता की. आज या मेळाव्याला आपला आवाज दुमदुमल्यावर खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्राला हलवून सोडलं पाहिजे एवढी ताकद माझ्या नांदेड जिल्ह्यातील आणि भोकर मतदारसंघातील माझ्या वडार समाजाच्या सर्व आमच्या माता भगिनींनी, तरुणांनी, ज्येष्ठ मंडळींच्या हातामध्ये आहे. आज आपल्या समवेत कार्यक्रमाला येत असताना मला याची जाणीव आहे, कष्टकरी समाज आहे, गरीब समाज आहे, घाम गाळून दगड फोडून संध्याकाळची चूल जी पेटते तर दिवसभराची मोलमजुरी केल्यानंतर संध्याकाळी घरी चूल पेटते, भाकर त्यावेळेस तयार होते. हाताला काम नाही तर घरी उपासमारीची वेळ येऊ शकते. अशा प्रकारचा माझा हा समाज, या समाजाने महाराष्ट्र घडवलेला आहे. वडार समाजाने महाराष्ट्र घडवलेला आहे. ज्या रस्त्यावरून आम्ही येतो हा रस्ता सरकारचा जरी असला तर खरे मालक तुम्ही आहात की तुम्ही हा रस्ता बनवला.
तुमच्या पोरा बाळांना तिथे बांधून, झाडाला बांधून बाजूला झोपाळ्यावर झोका देणारी तुमची लहान मुलगी, आणि तुम्ही दिवसभर उन्हामध्ये कष्ट कबाड करून त्या ठिकाणी दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण, गरज पडली त्याच ठिकाणी उन्हातान्हामध्ये झाडाखाली कसं तरी आपण जगता, हे मला काही वेगळं सांगायची गरज नाही, मी सगळं जवळून पाहिलेलं आहे. आणि म्हणून या कष्टकरी समाजाकरता न्याय देण्याची भूमिका अशोक चव्हाण तुमच्या बरोबर राहणार आहे हे सांगण्याकरता. आणि म्हणून मित्र, मला एवढंच सांगायचं आहे, मोठ्या आत्मविश्वासाने तुम्हाला सांगायचं आहे, दिलीप सोनवणेला सांगायचं आहे मला, तुम्हाला अर्ध्या रात्री वाटलं साहेब विषय आहे मला फोन करा, तुमचा फोन दोन मिनिटांमध्ये उचलून समस्याचं निराकरण करण्या इतकं ताकद अशोक चव्हाणांना देवाने दिलेली मला माहिती आहे. या बजरंग बलीने आशीर्वाद दिलेला आहे. या भारत मातेचं रक्षण करण्याकरता भारताचा सुपुत्र म्हणून, महाराष्ट्राचा सुपुत्र म्हणून राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये गेल्या चाळीस वर्षापासून मी काम करत आहे. मीच नाही तर वडील शंकरराव चव्हाणापासून ते आता श्रीजयापर्यंत तुमच्या समाजाला तुमचे प्रतिनिधी म्हणून आम्हाला समजा. तुम्ही दगड फोडून रस्ते करता, दगड फोडून तुमच्यामध्ये काही मूर्तिकार पण असू शकतील, आहे ना? तुमच्यामध्ये दगड फोडून मूर्ती घडवणारे सुद्धा अनेक लोक आहेत जे मूर्तिकार आहेत. रस्ते करणारे तुम्ही आहेत, पण तुमच्यामध्ये समाजामध्ये काही मंडळी अशी मी जाणतो की दिवसभर छिलणी हातामध्ये हातोडा घेऊन मूर्ती घडवण्याचं काम करतात. आम्ही पण राजकीय वडारच आहोत, आम्ही सुद्धा राजकीय वडारच आहोत. तुमचा रस्ता पक्का राहतो, पण आम्ही घडवलेले नंतर कुठे जातात काही सांगता येत नाही. आणि त्यामुळे तुम्ही मेहनतीचं काम करता, आम्ही डोक्याने माणसं घडवण्याचं काम करतो. आता भोकरमध्ये चिव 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 जे करतायत हे सगळे फेल गेलेले कलाकार आहेत. आणि त्यामुळे समाजाला, गरीब माणसाला न्याय देण्याची भूमिका, गरीबाला खऱ्या अर्थाचा आवाज बुलंद करण्याची भूमिका, खऱ्या अर्थाने गरीबाला गरिबीतून बाहेर काढून सुखाचे दिवस दाखवणारा तुमचा सहकारी म्हणून अशोक चव्हाणांना तुम्ही तुमच्या यादीमध्ये ठेवू शकता.
तुमच्या समाजाचे अध्यक्ष विजयदादा चौगुले मी ओळखतो, मुंबईमध्ये असतात. विजयदादा चौगुले महाराष्ट्राचं पाहतील, तुम्हाला वाटलं तर भोकर आणि नांदेड जिल्ह्याचं मी बघायला तयार, चिंता करू. तुमचा भाऊ समजा, तुमचा सहकारी समजा, तुमचा कार्यकर्ता समजा, तुमच्या बरोबर तुमच्या प्रश्नाला आवाज उचलण्याचं काम संसदेमध्ये, विधान तुमच्या राज्यसभेमध्ये राज्यसभेमध्ये आणि महाराष्ट्रातल्या विधानसभेमध्ये श्रीजयाताई तुमचा आवाज बुलंद केल्याशिवाय राहणार नाही. कोणतरी बोलणारं पाहिजे ना. महत्वाचं कसं आहे, प्रश्न आहे, समस्या आहेत, अडचणी आहेत, पण तुमचे प्रश्न कोणी समजणारा पाहिजे, तुमचे प्रश्न कोणी मांडणारा पाहिजे. मला सोनवणे भेटले दोन चार दिवसापूर्वी, चला म्हटलं उद्याच आपण जाऊ कलेक्टर. आल्याबरोबर दहा मिनिटात मी त्यांना सांगितलं चला कलेक्टरकडे. मी तुमच्या लोकांसोबत कलेक्टरकडे गेलो, ताबडतोब बैठक घेतली आणि बैठकीमध्ये तुमच्या सगळ्या प्रश्नावर मी चर्चा केलेली आहे, त्याहीबद्दल मी या ठिकाणी काही माझे मुद्दे मांडणार आहे. सांगायचं तात्पर्य आहे, तुम्हाला आठवत असेल मी राज्याचा महसूल मंत्री आणि मुख्यमंत्री असताना तुम्हाला बहुतेक दोनशे ब्रास, बरोबर ना, दोनशे ब्रासचं काय निर्णय, दोनशे ब्रास रॉयल्टी माफ करण्याचा निर्णय आजही जी आर आहे, तो आजही लागू आहे, तो आजही जी आर आहे. तो मला तुमच्या समाजाचा मेळावा नांदेडला आपण घेतला, मुख्यमंत्री असताना मी घेतला. दोनशे ब्रासच्या संदर्भातला निर्णय त्यावेळेस झाला, आजही तो लागू आहे. तुम तुमचाच नाही, कुंभार समाजाला सुद्धा मातीची रॉयल्टी माफ केली त्यावेळेस. कुंभार समाजाला कुंभार समाजाला सुद्धा मातीच्या रॉयल्टी बद्दल निर्णय मी घेतला. मला माहिती आहे, अठरा पगड लहान लहान समाज आहे, कुंभार आहे, वडार आहे, मेहनत करणारा वर्ग आहे, आणि म्हणून त्यावेळेस हे निर्णय लागू केले आणि त्याचा फायदा आज गरीब माणसाला, या सगळ्या वर्गाला होऊ लागलेला आहे. आणि त्यामुळे मित्र, सांगायचं तात्पर्य मी माझी बडाई करायला या ठिकाणी बसलेलो नाही आहे, स्वतःची पाठ थापटून घ्यायला बसलेलो नाही आहे मी. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, तुमच्या हाल अपेष्टा मी समजतो, तुमचे प्रश्न मी समजतो. महाराष्ट्रामध्ये सत्तावर असताना आणि सत्तेवर नसताना सुद्धा तुमचा आवाज सरकारकडे मी घेऊन जाऊ शकतो, हे मला सांगायचं.
तुमचं ऐकणारं कोणी पाहिजे, तुम्हाला समजणारं कोणी पाहिजे, तुमचे प्रश्न जाणून घेणारं कोणी पाहिजे. शासकीय कामामध्ये हात फोडीची गिट्टी वापरली जात होती, तो आता वापर जवळपास बंद झालाय. क्रशर आले, अमुक आलं, तमुक आलं, सगळं आलं. मला आठवते एका जमान्यात रस्त्यावर जायचं होतं, बायका दिसायच्या, माणसं दिसायची, खाली बसून खडी फोडतात. आता दिसत नाही. मशीन आल्या, क्रशर आलं, तो दिसत नाही. आणि म्हणून आम्ही त्यांना सांगितलं, ही मर्यादा जी आहे तुम्हाला लहान कामाची मर्यादा दहा लाखापर्यंत आहे, बरोबर आहे? दहा लाखापर्यंत लहान कामं तुम्हाला द्यावी, बरोबर ना? वरचे दोन लेअर काय म्हणणार आता रस्त्याची कामं, ते दहा लाखापर्यंत मर्यादा दिलेली आहे. मी कलेक्टरला सांगितलं, आता कलेक्टरचा आता निर्णय नाही, तो सरकारला निर्णय घ्यावा. मी कलेक्टर करू शकत. लहान कामाची मर्यादा ही दहा लक्षावरून पन्नास लक्ष करण्यात यावी, म्हणजे तुम्हाला कामं ही पन्नास लक्ष रुपयापर्यंत आपल्याला जोडून ती गिट्टी वापरता यावी असं करण्यात यावं. त्याचबरोबर घरकुलाचा मोठा विषय आहे, मी पाहतोय या दोन प्रकारचे विषय आहेत, ते मला सांगितलं पाहिजे. पहिली गोष्ट, घरकुल सरकारकडून मिळत असताना या घरकुलामध्ये S T S C S T O B C आहे, पण या प्रवर्गामध्ये व्हीजेएनटीचे अजूनही कुठलं वेगळं वर्गीकरण करण्यात आलेलं नाही, बरोबर आहे? तुमची मागणी आहे की जसं S C S T O B C ला मिळतंय, आम्ही व्हीजेएनटी मध्ये आहोत, तर व्हीजेएनटी ला सुद्धा घरकुलाच्या ह्याच्यामध्ये काही जागा वेगळा प्रवर्ग करा. त्या वेटिंगला यादी मोठी असल्यामुळे ती जर वेगळी करून व्हीजेएनटी आमचा नंबर लागून जाईल, त्याच्याकडे पाठवून त्याचा पाठपुरावा आम्ही करणार. तुमचं म्हणणं बरोबर आहे, यादी मोठी आहे, संख्या कमी असते, नंबर लागत नाही, दहा दहा वर्ष थांबावं लागते, हा प्रश्न आपला आहे. आणि त्यामुळे व्हीजेएनटी ला सुद्धा याच्यामध्ये घेण्यात यावं आणि त्याच्यामध्ये आपल्याला मदत करण्यात यावी. पुढचा विषय जो आहे, गायरान जमिनीवरील अतिक्रमण धारकांना घरकुल योजनांचा लाभ देण्यामध्ये प्राथमिक तत्वावर काहीतरी केलं पाहिजे असं स्वरूपात चर्चा केली, बरोबर आहे? काय झालंय, आपल्याकडे लोकांची बरीच ठिकाणी घरं ही सरकारच्या गायरान जमिनीवर बसलेली आहे, कागद नाही, मालकीची माहिती नाही आपल्याकडे, असा असा विषय आहे थोडा, बरोबर आहे, बरोबर. आणि म्हणून आपली मागणी आहे की आम्हाला ही घरकुलं आहे त्या जागेवरच मिळण्यात यावी. थोडक्यात जी जागा आमच्याकडे आहे ती जागा आमच्या मालकीची तुम्ही करून द्या, हीच अपेक्षा आहे, बरोबर आहे?
मी आता या बाबतीमध्ये तुम्हाला सांगितलंय, आपल्याला सध्याच्या परिस्थितीमध्ये याचा मार्ग काढता येईल. फक्त तुमचे अर्ज जमा करा, तहसीलदारला भेटा, मी तुम्हाला आहे त्या जमिनीवर तुमची घरं तुमच्या मालकीची देत. घर म्हणजे पहिल्यांदा जागा द्यावं लागेल, जागा द्या. आता आज का मिळत नाही? ते म्हणतात अतिक्रमण आहे, अमुक आहे तमुक आहे म्हणून देता येत नाही, जमीन तुमच्या मालकीची नाही. हाच विषय ना, दुसरा विषय काय? बरोबर आहे ना? तुम्हाला ही जमीन तुमच्या मालकीची नाही म्हणून देता येत नाही. म्हणून मला सांगायचंय, तुम्ही आता प्रमुख लोकांनी पुढाकार घ्या. ग्रामपंचायत स्तरावर तुमची घरं आहेत इकडं तिकडं, जी घरं गायरान जमिनीवर अतिक्रमित असतील समजा, त्या सगळ्याचे अर्ज प्राप्त करू आपण. त्या एखाद्या वकील लावू आपण चांगला, सगळी कागद तपासायला, आणि तुमच्या सगळ्यांचे अर्ज जमा करून घेऊ आपण. अर्ज जमा करून तहसीलदारच्या मार्फत ते कलेक्टरकडे पाठवायला लावू आणि ती जमीन तुमच्या मालकीची करण्यासंदर्भात मी लक्ष घालतो, हे मी तुम्हाला सांगतो. मार्ग मी काढतो, मुंबईत जायची गरज नाही, गरज पडली तर मी जाईल, चिंता करू नका, मला माहिती कसं करायचं. त्यामुळे सगळ्यात महत्वाचा विषय आहे तो घरकुलाचा आहे. आमच्या माता भगिनी हा विषय कळणार नाही, तर वेळ लागतो तुम्हाला समजायला, पण ह्याला माहिती आहे सगळं. काय इंग्लिश बोलते हो, अरे बापरे, अवघड, तर माझ्यापेक्षा पुढे आहे तो. आमचं सोनवणे ठा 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 इंग्लिश काय इंग्रजी बोललाय जोरात, अरे म्हटलं माझ्या पुढे शिकलेला वडार आहे, आम्हाला अभिमान आहे. सोनवणे आमचा शिकलेला वडार, मजबूत वडार. कलेक्टरशी धाड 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 बोलू शकते, I S officer समोर बोलू शकते, बाकी समोर गरज नाही. आता बाकी शिकलेले काय नाही बोलायची गरज, नाव घेत नाही कोणाचं, काय करायचं. Collector, I S, I P S जोरात बोलता, इंग्लिश बोलते हो, काय बोलते बा, मला सुद्धा शिकावं लागेल त्याच्यावर कसं बोलते मलाही माहित नाही त्याच्याविषयी. परंतु शिकलेला वडार आहे, बोलणारा वडार आहे आणि मजबूतीने आपले विषय त्या ठिकाणी नक्की मांडू शकते याची मला खात्री आहे. आणि म्हणून तुमची घर, तुम घर घराची जागा घरकुला पुढचा विषय आहे, ते व्हीजेएनटीवर घेण्याचा हा विषय शासन स्तरावर होता, गव्हर्नमेंटकडे जावं लागेल. पण व्हीजेएनटी साठी वेगळी कॅटेगरी करून तुम्हाला तिथून ती घरं प्राधान्याने व्हीजेएनटीचा कोटा वेगळा करावा, तुमचा नंबर लागते. पण जमीन आहे ती ती तुमच्या मालकीची जमीन करण्यासंदर्भात मला सांगा, मी पुढाकार मी घेतलेलाच आहे, सांगायची गरज नाही, पुढाकार घेतलेला आहे. फक्त कागदोपत्री कारवाई मात्र पूर्ण या ठिकाणी आज सांगितलेले आहेत. चौथा विषय, जात प्रमाणपत्राबाबत काही विषय निघाला होता की समाजाकडे एकशे एकशे एकोणीसशे एकसष्ट पूर्वीचा कुठलाही पुरावा नाही, हा समाज अशिक्षित असल्याचे कागदपत्रे देखील उपलब्ध नाही, त्यामुळे याच्या बाबतीत काय करायचं, जात प्रमाणपत्र मिळत नाही, बरोबर आहे.
तोच विषय तुमचा. त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही चर्चा केली आणि त्याच्यामध्ये मार्ग निघू शकतो. तुमच्या जात प्रमाणपत्राला एकोणीसशे एकसष्टच्या अगोदरचा पुराव्याची गरज नाही. गृह तपासणी ज्याला म्हणू आपण, गृह चौकशी आहे त्या ठिकाणी माणूस राहते का, एवढा विषय आहे, ते आम्ही करतो. गृह चौकशीच्या आधारे अहवाल मागवता येईल आणि त्या अहवालाच्या मागे नंतर जात प्रमाण जात प्रमाणपत्र नियमानुसार तुम्हाला निर्गमित करण्यात येतील, ते मला मुद्दाम सांगायचं आहे. त्याच्यामध्ये तुमची मेन अडचण जी होती की जात प्रमाणपत्र तुम्हाला मिळत नव्हतं आणि त्यासाठी तुम्हाला आता गृह चौकशीला म्हणू तिथे जाऊन माणूस राहतो का, घर आहे का, किती दिवसापासून आहे, काय, एवढा आधार जो एकसष्टचा पुरावा नाही, आताचा पुरावा जरी दिला तर त्याच्या आधारे तुम्हाला तुमची जात सर्टिफिकेट देण्याच्या बाबतीमध्ये चर्चा आता आम्ही मार्ग काढतो. करा बघू, लाडकी बहिणीच्या हातवर करा, ज्यांना पैसे आता सगळे फॉर्म भरले ते आले असतील, तर फॉर्म भरलाच नसेल कसं मिळत? फॉर्म ज्यांचे भरलेले आहेत त्यांना मी द्यायची व्यवस्था करतो. कधी तुमचं काम केवायसी साठी बँकेत आलं असेल, चार हजार रुपये बऱ्याचशा आमच्या माता भगिनीच्या खात्यामध्ये जमा झाले, ज्याचं वय पासष्ट वर्षाच्या आधी आहे आणि ज्याच्या वर ज्याचं वर पासष्ट वर्षाच्या वर आहे त्या लाडक्या बहिणीला सुद्धा, लाडक्या आमच्या आजीला म्हणेल मी, पासष्ट वर्षाच्या वर त्या आजच्या लाडक्या आजीला सुद्धा आपल्याकडे वृद्धापकाळाची वेगळी योजना आहे, की फॉर्म वेगळा भरला असेल तर त्यांनाही पैसे मिळतात. भोकर तालुक्यामध्ये पन्नास लाख रुपये, मुदखेड तालुक्यामध्ये पन्नास लाख रुपये आणि अर्धापूर तालुक्यामध्ये पन्नास लाख रुपये, तीन तालुक्यामध्ये तीन समाज मंदिर आज मी मंजूर करतो. तीन समाज मंदिर. जोरात टाळ्या मारा, काय मारत नाही लोक. हा, ही समाज मंदिर ही शेवटची नाही. तू म्हणलं ना साहेब आम्हाला सुरुवात करा, ही सुरुवात आहे. सरकार आपला आणा, बटन जरा व्यवस्थित दाबा, बटन जरा कुठे मारणार, बटन कशावर दाबणार, कशावर कशावर कशावर, कमळावर बटन दाबा, त्या तीनशे तीनशे केल्याशिवाय राहणार नाही. कमळाचा मुख्यमंत्री करावा लागेल. ते केव्हा होईल की ज्यावेळेस आपलं बटन, मी तुम्हाला काय माग काहीच मागत नाही तुम्हाला, तुमच्याच मागण्या सगळ्या बरोबर काय काय करता येईल, पण तुम्ही जर बटन इकडचं तिकडं आणि तिकडचं इकडं असा काही कार्यक्रम केला, आता रोज माणसं येतील तुमच्याकडे. पुढच्या महिन्यामध्ये शिमगाच आहे, शिमगाच चालू होणार आहे. संध्याकाळी एक, रात्री एक, बकर घेऊन येतील, पाकिट घेऊन येतील. ती पाकिट आणि ती बकर फक्त पंधरा दिवसाचंच आहे रे बाबा, नंतर काही नाही. ते पाकिट आणि बकर फक्त पंधरा दिवसाचंच आहे.
आता एक गुत्तेदार फिरतोय, सगळे रस्ते तरी खाऊन घेतले, दुसरे कोणी फिरतायत, नवीन नवीन येत आहेत, त्याला विचारा विकासाचं एक तरी काम तू कर केलंय का रे बाबा? काही नाही. हे महिनाभर फक्त येणार, महिनाभर पाकिट पाठवणार, संध्याकाळी बकरं पाठवणार आणि ज्याला जे पाहिजे ते देणार. आता मी सांगत नाही काय देणार. आता ते बंद करा, काही कामाचं काही कामाचं नाही, एकही काम होणार. दोन इलेक्शन आहेत, दोन मशीन राहतील, एक लोकसभेचं आणि एक विधानसभेचं. तिकडे जायचं कमळावर मारायचं, इकडे जायचं दोन्हीकडे कमळावर. त्याचं मग एक याला आणि एक त्याला, असा कार्यक्रम करायचा नाही. बघा, मी मी वडार नांदेडचा, लक्षात ठेवा. तो बसलाच आहे मार्ग काढायला. त्यामुळे आज संध्याकाळी फिरून मी वडार, मी वडार, मी वडार, अरे फिरव, काय होत नाही. हे सगळे अर्ज माझ्याकडे आज आलेले आहेत. सगळ्या लोकांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे, साहेब हे सगळ्या मागण्या म्हणजे हे काही वेगळ्या मागण्या नाहीत, सगळ्या मागण्या माझ्याकडे या ठिकाणी दिलेल्या आहेत. समाज मंदिराची पण त्यातलीच मागणी, समाज मंदिराची मागणी त्यातलीच आहे, तुमच्या यादीपैकीच आहे. आपल्या मेंढक्याच्या लोकांनी दिले, तुम्ही पण तेच सांगितलंय मला, त्यामुळे मगाशी याचा उल्लेख मी या ठिकाणी केला. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे जात प्रमाणपत्र सोपं करून देऊ आपण, सोपं करून देऊ. जात प्रमाणपत्राला कोणी फिरायची गरज पडत, फक्त जरा सगळी एक तुम्ही कॅम्प उघडला पाहिजे. एक पाच पाच लोक, पाच लोक मुदखेड, पाच लोक अर्धापूर, पाच लोक भोकर, कागद जमा करा, कागद पूर्ण करा. एस डी ला बोलू, एक बैठक घेऊ, काय काय पाहिजे सांगा बाबा. सगळी कागद व्यवस्थित पूर्ण करू. आता मला साहेब तुम्ही म्हणला काही झालं नाही हो, गप्पा मारता निवडणूक आल्या म्हणून, असं नाही. या दोन्ही निवडणुकीमध्ये आपलं बटन दुसरीकडे जाणार नाही, फक्त आपलं बटन कमळावर जाईल. याकरता आपल्या सहकार्याची अपेक्षा करूया. आपल्या सर्वांचे धन्यवाद. जय हिंद.
सर सर वडार समाजाच्या मुलांसाठी एक वसतिगृहाचा हे करायचं सर.
आता एक तर होऊ द्या अधिवेशन, नंतर विचार करू. मला
तेच सर, राहण्याची सोय वगैरे नाही शिक्षणासाठी आम्हाला, त्यामुळे बाहेर गेलो.
तयारी केलं ना मी आता तीन ठिकाणी तीन केले, अजून काय तीन ठिकाणी तीन केले, आता नवीन काय मागू? अरे राहिले किती आठ दिवस इलेक्शनला, आता होत नाही, अरे होत नाही रे बाबा.
एक वसतिगृहाचा एक प्रॉब्लेम आहे, ते सॉल्व्ह करा सर आमच्या शिक्षणासाठी.
नमस्कार, मी दिनेश मुधोळकर, PRAVAKTA NEWS LIVE मध्ये आपलं स्वागत.